मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, त्यामुळेच माझा प्रयत्न जो आहे त्याला काहीतरी अर्थ राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा.
आता हे रेशीमचे सेपरेट औषध आहे, याचं पण मी तुम्हाला पूर्णपणे प्रॉपर सांगाल हे कशासाठी आणि काय काय नेमकं याचे वेगवेगळे टाईप आपण कशासाठी यूज करतो. म्हणजे विचार करा, फक्त 34 रुपयाला एक पुडा भेटतो, याच्यात लय कमी इन्व्हेस्टमेंट आहे माहिती आहे का. आपली बॅच लवकर जाणार, त्याच्यामुळे आपण सगळ्या शेडमध्ये ना चुना मारतोय. आता याचं कारण पण मी तुम्हाला समोर सांगितलेलं आहे. हे पाणी आपण जे मारतो ना सगळ्या रॅकवरती, याच्यात कोणतं केमिकल आपण टाकलेलं नाही, पण केमिकल आपण उद्या नाही तर परवा टाकणार आहे, कारण की ते आपलं शेड धुवायचं आहे. आणि हे सगळं आपण पाण्यानं पूर्णपणे धुतोय. हे का धुतोय हे समोर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
श्री महाकाल मित्रांनो, नमस्कार. कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपलाच होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या काही नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे बोलणार आहे की जे आपण शेड धुणार आहे त्यामध्ये कसं धुणार आहे, काय टाईपचं धुणार आहे आणि प्रत्येक प्लॉटमधलं अंतर सांगणार आहे. म्हणजे तुम्ही तुती जर लागवड केली, तुती लागवडीमध्ये तुम्हाला किती फुटाचं अंतर पाहिजे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण तो व्हिडिओ नसेल बघितला तर तो बघून घ्या आणि हा पण बघा, कारण की याच्यात 3-4 प्लॉटमधलं मी तुम्हाला वेगवेगळ्या अंतरमध्ये वेगवेगळं डिस्टन्समध्ये तुती लागवड कशी केली हे सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये त्याचा ताण होणार नाही, खुरपणाचा ताण होणार नाही. आधी सगळ्यात आधी जर म्हटलं तुम्हाला शेडचा विषय पूर्णपणे सांगतो, आपण शेड कसं धुणार आहे काय, कारण की आपली 25 तारखेला येणार आहे, 20 तारखेला बॅच येणार आहे. चला डायरेक्ट तुम्हाला शेडमधलं सांगतो काय विषय येतं, कारण की आपण शेड पूर्णपणे कसं धुतो काय वगैरे आणि त्याचा फवारणी वगैरे पण करणार आहे. तर माझा असा प्रयत्न राहणार आहे, मी दररोज एक ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलला टाकणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की त्यामध्ये मी डेली बेसिकवरती काय काम करणार, कसं शेडमधलं राहणार, कसं आळ्यांचं राहणार, कारण की 20 तारखेला बॅच येणार आहे, त्यामुळे माझा प्रयत्न हा राहील, कारण की मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, त्यामुळेच माझा प्रयत्न जो आहे त्याला काहीतरी अर्थ राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला शेडमधला विषय सांगतो कसा राहणार आहे आपला.
आता आपल्याला शेड पूर्णपणे धुवायचं आहे, शेड आपण कसं धुणार हे पूर्णपणे मी तुम्हाला डिटेल सांगतोय. त्याआधी जरी म्हटलं तर आपण गोबा करणार होतो, खाली फरची टाकणार होतो, पण आपली मागची बॅच फेल केली, त्यामुळे आपण कसं सध्या करत नाही आहे, कारण की कसं आहे बजेट हल्ल्यामुळं थोडं विषय होऊन जातो नाही का, म्हणजे तुम्ही समजू शकता. त्यामुळं आपलं जो आधी ऑलरेडी माती आहे ती एकदम कडक झालेली आहे आणि उजी नावाची माशी वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे आपण नेक्स्ट बॅचला प्रयत्न करू की आपण गोबा वगैरे खाली तयार करा म्हणून. सगळ्यात आधी जरी म्हटलं तर आपण हे जे सगळं शेड आहे हे सगळं फाड्याने झाडून घेतो आहे, म्हणजे जे खालचं कचरा वगैरे राहिला असेल, जे काही माती आहे, जे काही दगडं वगैरे आहे, कारण की जवळपास आपले 15-20 दिवस झाले बॅचेस नाही आहे, त्याच्यामुळे आपण पूर्णपणे हे जे आहे ना हे सगळं झाडून घेतलेलं आहे. आता शेड धुणं म्हणजे ॲक्च्युअल कसं आहे माहिती आहे का, आपण STPनं वगैरे पण धुतो, ज्याला जास्त फवारणी म्हणजे जास्त प्रेशर असतो, आणि आपण ह्या पंपाद्वारे पण त्याला फवारू शकतो, कारण की आपल्याला हे जे आहे ना हे सगळं पंपानं धुऊ शकतो. हे रेशीमचे जेवढे औषधे हे तुम्हाला मी पूर्णपणे सांगितलेलं आहे, हे एकदम स्वस्त असते, आपण एकदाच आणून ठेवले. हे जो चुना आहे, हे चुना आपल्याला सगळ्या शेडमध्ये मारायचा आहे, कारण की ज्यांना कीटनाशक वगैरे असेल सजीव ते सगळे मरून जाते. म्हणजे तुम्ही बघू शकता 1 किलोचे फक्त 34 रुपये, एवढं ते स्वस्त औषध म्हणजे हे औषध आहे. चुन्या मारण्याचं कारण असं असतं की जे सजीव असतात म्हणजे सजीव समजा किडे वगैरे झाले, बारीक काही गोष्टी झाल्या, हे जेवढे शेडमध्ये असते ना हे सगळे या चुन्याने मरून जातात. म्हणजे त्याचा पूर्णपणे अर्थ आपल्याला समजून जातो की जर समजा आपण चुना वगैरे मारला नाही आणि जर आपण आळ्या आणल्या तर त्या जे गोष्टी आपल्या शेडमध्ये सजीव जे की किडे वगैरे झाले ह्या आळ्यांना त्रास देऊ शकते. त्याच्यामुळे आपण सगळीकडे जेवढा प्रयत्न होईल तेवढीकडे सगळीकडे असं शिपून देतोय, शिपल्यासारखंच करून देतोय, म्हणजे त्याचा आपला आळ्या आणल्यानंतर काही प्रॉब्लेम राहणार नाही.
आणि याच्यात समजा आपण धुणार म्हणल्यानंतर याच्यात वरतून पाणी पडेल आणि हे सगळं प्रॉपर जमिनीत जाईल, म्हणजे जमिनीत काही सजीव जरी असले तर ते पूर्णपणे प्रॉपर मरून जातील, जे की पाणी मारल्यानंतर हे पूर्णपणे होईल. आता शेड धुण्याचं मेन कारण काय आहे माहिती आहे का, मी तुम्हाला सांगितलं बरोबर. आता त्यामध्ये आणखी काय विषय असतो, शेडचे धुण्याच्या आधी मेन मेन जे की 2-3 फवारण्या असत्या. आता हे फवारणी स्पेशल रेशीमच्या असतं बरं, हे दुसऱ्या फवारण्या वगैरे काही नसतं. स्पेशल रिक्वायरमेंट जे आहे केमिकल पूर्णपणे रेशीमचे असते. हे पूर्णपणे आपण अशा प्रकारे धुतोय. प्रत्येक कॉलमवरती आपण फवार म्हणजे असं फवारणी प्रेशरनं मारतोय, आणि जे की समजा असे कागद वगैरे असेल मागच्या बॅचचे, जे की आळ्या मेलेल्या असेल, त्याचे डाग वगैरे असेल, जे पूर्णपणे निघून जातात. आणि हे निघाल्यानंतर म्हणजे आपल्याला आळ्याला काही त्रास होत नाही. म्हणायचं जरी म्हटलं ना तर बाकी तुम्हाला सांगतो एवढं काही जास्त विषय नसतो, पण त्या फवारण्या वगैरे 2-3 आता हे पूर्णपणे आपण नितळ पाण्याने धुवून काढतो, म्हणजे याच्यात कोणतंही केमिकल वगैरे आपण वापरलं नाही. उद्याच्या व्हिडिओमध्ये 2-3 दिवसानंतर आपण एक फवारणी करणार आहे, ते मी तुम्हाला पूर्णपणे आपल्या यूट्यूब चॅनलला सांगेल इन डिटेलमध्ये की आपण बॅच आणायच्या आधी आपण काय काय त्या शेडमध्ये प्रक्रिया करत असतो. मला भरपूर जणांचे क्वेश्चन असते, भरपूर जणांचे मला कमेंट असते, भरपूर जण विचारतो तुम्ही आळ्या शेडमध्ये आणण्याच्या आधी काय काय करता. आता मी तुम्हाला तेच सांगणार आहे की आपण आळ्या शेडमध्ये आणण्याच्या ऐवजी काय काय करतोय पूर्णपणे. मागच्या बॅचला उजी माशीमुळं आपण ही बाहेरची नेट लावली होती, म्हणजे आतमध्येच नेट होती, पण त्याला प्रोटेक्शन म्हणून उजी माशी जे आहे ह्या पाल्यासोबत कोणते किडे वगैरे झाले ते आतमध्ये येऊ नये. माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत नसेल कारण की मी गाई ढोरापाशी बसून व्हॉइस ओव्हर करतो आहे आणि हे सगळं तुमच्यासाठी, बाकी काही नाही बरं विषय. म्हणजे तुम्ही जर चांगला सपोर्ट केला मला तरच त्या गोष्टीला अर्थ राहणार माझ्या, मी परत सांगतोय. बाकी पूर्ण आपण जेवढे नेट वगैरे वरचे पत्र जे आपले सिमेंटाचे हे पूर्णपणे आपण त्याच्यावरती हे पाणी मारतोय, जेणेकरून तेवढं म्हणजे तुम्हाला सांगतो एक क्वालिटी सांगू का, हे जे आहे ना हवा जी येते ना ही ACला फेल करते माहिती आहे का. 21 दिवस तुम्हाला सांगतो AC fail आहे आपल्या शेतामध्ये डायरेक्ट, विषयच नाही, नादच नाही करायचा डायरेक्ट. आता हे बघा चुना मारल्यानंतर शेड धुतल्यानंतर सध्या सिच्युएशन अशी शेडमधली, कारण की जे पाणी गेलं ना खाली, पाणी गेल्यानंतर जे चुना होता आणि हे सगळं जमिनीत मुरतं, म्हणजे वाळेल समजा एक 3 तास किंवा 4 तास किंवा 5 तासानंतर. आणि हे वाळल्यानंतर जे समजा आतमधले जमिनीतले पण जे सजीव घटक आहे ना हे पूर्णपणे मरून जातील. सांगायचं काय विषय, तुम्ही प्रॉपर पूर्णपणे बघा, मी तुम्हाला प्रॉपर पूर्णपणे माहिती सांगायला आहे ना. आपण एक शेतात व्हिजिट पण ठेवू ना, तुम्ही शेतात या व्हिजिटला या, तुम्ही माहिती घ्या प्रॉपर आणि चालू करा. दिवाळीला काहीतरी विषय नाही का, समजून घ्या ना तुम्ही विषय काहीतरी.
मध्ये तुम्हाला आणखी एक फरक सांगतो. <clears throat> कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुतीमध्ये आपलं जे अंतर आहे याच्यामुळे फायदा काय होतो, समोर फायदा काय होणार आपले जेव्हा तुतीचे झाड वाढल्यानंतर. तुम्हाला 3 प्लॉट 4 प्लॉटमधलं मी एक्झाम्पल सांगतो. आता हे जर तुम्ही प्लॉट बघितला, ह्या प्लॉटमध्ये 7.5 फुटाचं अंतर आहे मधातला, आणि असं जे हे पूर्ण 2.5 फुटाचं आहे, 2-2.5 फूट तुम्ही जाऊन धरून घ्या समजा. आता ह्यामध्ये एवढं मोठं गवत झालं होतं, आपण छोटा रोटर आणलं आणि सगळं गवत काढून घेतलं ह्या प्लॉटमधलं. तुम्ही बघू शकता प्रत्येक ह्याच्यातलं पूर्णपणे जे गवत आहे ना हे सगळं आपण गवत काढून घेतलेलं आहे, म्हणजे ह्यो फायदा आपल्याला नंतर होतो. आणि याचं तुम्ही खोड बघू शकता किती मोठं झालेलं आहे. तर समजा अंदाज पकडून चला तुम्ही 1.5 वर्षाची लागवड आहे, 1-1.5 वर्षाची लागवड आहे, खोड बघून घेऊ शकता. आता ह्या प्लॉटमधलं झालं. आता मी तुम्हाला इकडच्याच खेटूंच्या प्लॉटमधलं सांगतो की याच्यातला फरक काय. आता हे तुम्हाला तुम्ही माझी व्हिडिओ बघत असाल, याच्यातलं मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलं होतं आपण लागवड कशी केली होती, रोप वगैरे कसं होतं. याच्यातलं आपलं जवळपास अंतर तुम्ही बघू शकता कसं येतं, सेम टू सेम तसंच आहे. आणि प्रत्येक याच्यातलं 2 फुटाचं अंतर आहे. याच्यात पण एवढं गवत झालं होतं कारण की हे सगळ्या मोसंबीचा प्लॉट होता पूर्ण. म्हणजे बघू शकता हे पूर्ण मोसंबीचा प्लॉट होता, त्याच्यामुळे आपण याच्यातलं अंतर असं ठेवलं होतं. आणि ह्या अंतरामुळे ना याच्यात एवढं मोठी हरळ होती माहिती आहे का, लय मोठी हरळ होती. याच्यात पण छोटा रोटा बसला, याच्यात पण पूर्णपणे रोटा आपण मारून घेतलेला आहे, म्हणजे हे समोर फायदा होतो. आणि याचं समजा तुम्ही बघू शकता एक 10-12 महिन्याची लागवड आहे, म्हणजे थोडं कमी समजा. याचं खोड बघा तुम्ही केवढचं काय, म्हणजे काड्या फक्त, कारण की याची फक्त 2 वेळेसच कटिंग झालेली आहे. म्हणजे एक जवळ 8-9 महिन्याची लागवड तुम्ही समजून झाला, कारण की थोडंफार होतं सांगण्यात वगैरे कन्फ्यूज होतं, पण लागवड वगैरे तुम्ही बघू शकता. आणि याच्यातलं अंतर वगैरे किती निर्मळ झालेलं आहे समजा, म्हणजे हे समोर आपल्याला फायदा होतो जे की आपण अंतर ज्याच्यामध्ये जसं ठेवलं तसं, म्हणजे लावतानाच आपण अशी लागवड केली पाहिजे जेणेकरून आपलं जे आहे ना गवत वगैरे आपलं काढता आलं पाहिजे, म्हणजे खुरपण्याचं वगैरे ताण नाही ठेवायचा. आता तुम्हाला एक प्लॉट असं दाखवतो की त्यामध्ये 5च फुटाचं अंतर आहे, <laughs> तो प्लॉट तुम्हाला दाखवतो, त्या प्लॉटमधली गडबड कशी येतात. एक प्लॉट तुम्ही बघू शकता, याच्यातलं जवळपास 8 फुटाचं अंतर आहे, लय मोठं अंतर आहे. याच्यात आरामात रोटा बसून गेला, म्हणजे तुम्ही बघू शकता इथं खोडे इथपर्यंतच रोटा बसलेला आहे, इथं खोडे इथपर्यंतच रोटा बसलेला आहे. जेवढं आपण अंतर ठेवणार ना तेवढं ते चांगलं राहतं. आणि जवळपास 2 वर्षाची लागवड तुम्ही बघू शकता, याचं खोड किती मोठं झालेलं आहे इथं बघा तुम्ही, एवढं एवढं मोठं खोड झालेलं आहे त्याचं. आणि हे प्रत्येकच असे खोड आहे माहिती आहे का, म्हणजे आपल्यालाच बरं राहतं जेवढं आपण अंतर ठेवलं तसं. समोरचं जे तुती आपली समजा वाढलेली ती आता समजा बॅचला वगैरे काम येईल, पण ह्या प्लॉटमधलं समजा असं अंतर ठेवल्यानं लय मोठा फरक पडतो. आता मी तुम्हाला ते एक 5 फुटाचं आहे ना ते दाखवतो, म्हणजे त्याच्यात रोटा बसतच नाही, कसंच नाही बसत. आणि सगळ्यात पहिली लागवड म्हणजे जवळपास 2.5 ते 3 वर्षाच्या आधी लागवड आहे ती, एवढं मोठं खोड झालेलं आहे ते तुम्हाला दाखवतो त्या प्लॉटमध्ये गेल्यावर.
आता हे बघा, हे 5 फुटाचं अंतर आहे, याच्यामध्ये एवढंच अंतर आहे, म्हणजे इकडनं हे खोड आहे आणि ह्या साईडनं इकडनं खोड आहे, याच्यात रोटा कसाच बसत नाही माहिती आहे का. म्हणजे याला खुरपण्याशिवाय पर्याय नाही, आपण त्याला खुरपत नाही, विनाकारण जर लफडे आपण करत नाही. याचं खोड पाहा तुम्ही किती मोठं वाढलेलं आहे, म्हणजे हे जे खोडं होते ना याला आपण कुऱ्हाडीनं पण नाही काढू शकत, याला जेसीबीनंच काढावं लागतं, एवढे मोठे खोडं होते ते. आणि हे पूर्णपणे आपला हे जो प्लॉट आहे याच्यात आपण म्हणजे आत जायला पण रस्ता नसते माहिती आहे का. जेवढं आपण अंतर ठेवतो ना तेवढं ते आपल्यासाठी चांगलं राहतं आणि त्यांना पण नॅचरली हवा भेटते, त्यांची पण नॅचरली ग्रोथ होते. आणि नॅचरली ग्रोथ झाल्यानंतर तोच जर आपण पाळा आळ्यांना टाकला त्याचा रिझल्ट पण आपल्याला चांगला भेटतो. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या म्हणजे घ्याच.
बस एवढं ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. म्हणजे मी माझा प्रयत्न असा राहील की ह्या बॅचला दररोज व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं राहील. म्हणजे समजा कसं काय ना मी प्रयत्न करेल की दररोज व्हिडिओ अपलोड करेल, दररोज काय सिच्युएशन आहे, काय होतं आहे काय नाही, हे पूर्णपणे मी दररोज एक व्हिडिओ अपलोड करेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये फवारणी वगैरे करायची शेडमध्ये कोणते राहणार आहे, कसे राहणार आहे, काय मॉलिक्युल आहे, काय त्याचा फायदा होणार आहे पूर्णपणे. तर भेटूया त्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, टाटा, बाय बाय.